माळेगावमध्ये अतिक्रमण हटाव मोहिमेदरम्यान VanVibhag आणि आदिवासी बांधवांमध्ये संघर्ष झाला होता. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री ShivajiraoMoghe यांनी माळेगाव गाठून जखमी आदिवासींची भेट घेतली आणि रस्त्यावर उतरून न्याय मिळवण्याचा इशारा दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील माळेगाव येथे वन विभागाने अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत केलेली कारवाई ही गंभीर वादात परिवर्तित झाल्यानंतर आता राज्यात या मुद्द्यावर राजकीय तापमान चढले आहे. आदिवासी बांधवांनी वन विभागाच्या कारवाईला प्रतिकार केला आणि दोन्ही गटांमध्ये मोठा संघर्ष झाला. या झटापटीत अनेक आदिवासी महिला जखमी झाल्या, तर शासकीय वाहनांचीही तोडफोड झाली. ही कारवाई वन विभागाच्या जबरदस्तीने झाली असून आदिवासी समाजावर अन्याय झाल्याचा ठपका माजी सामाजिक न्याय मंत्री ShivajiraoMoghe यांनी ठेवला आहे. मोघे यांनी काल माळेगाव गाठत घटनास्थळी जाऊन जखमी आदिवासींची भेट घेतली. त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं की आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी न्यायालयीन चढाईसह जर गरज पडली तर रस्त्यावर उतरूनही आंदोलन छेडले जाईल. त्याचबरोबर त्यांनी सरकारकडे मागणी केली की या कारवाईची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि आदिवासी समाजाला त्यांच्या हक्काचे जंगल अधिकार देण्यात यावेत. मोघे यांच्या या भूमिकेमुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा आंदोलनाच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत.
शाळा होती जिल्हा परिषदेची, तोडून फेकून दिली. अंगणवाडी होती, तोडून फेकून दिली. हे काय पद्धत आहे? अरे इतके क्रिमिनल पण आणि पूर्ण बाकीच्या ठिकाणी असं होत नाही ना. कलेक्टर बोलतात थांबा थांबा, विचार करा, सगळं करून करतात. इतकी घाई करायची जरूरत नाही, कारण हे यांना मेडल मिळणार आहे, यांना प्रमोशन मिळणार आहे. हे कोणता रेंजर आहे म्हणते, त्याला प्रमोशनसाठी त्यांनी केलेलं आहे. तर याचा आम्ही पूर्ण निषेध करतो आणि हा लढा आम्ही लढू, रस्त्यावर लढू, कोर्टात लढू.